पाडव्याच्या मुहूर्तावर सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो कापूस बाजारभावात तुफान वाढ झालेली असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची आयकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटर पर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील सर्वात प्रथम सर्व शेतकरी बांधवांना गुढी पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मराठी नऊ वर्ष आपल्याला सुखा आणि समृद्धीचे भरभराटीचे जाऊ चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती आवक पंचावन्न क्विंटलची कमीत कमी तर सात हजार जास्तीत जास्त दर पाचशे रुपये तर सर्वसाधारण सात हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे राळेगाव आवक चार हजार नऊशे क्विंटलची कमीत कमी तर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे मारेगाव आवक चारशे सत्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये जास्तीत जास्त सा तर सात हजार सातशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये बाजार समिती आहे देवळगाव राजा आवक सहाशे क्विंटलची कमीत कमी तर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर आठ हजार रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव कापूस बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी जास्त बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान